आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचं पत्रलेखन बघणार आहोत. पत्रलेखनाचा विषय आहे आपल्या शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलनास प्रमुख पाहुणे म्हणून तुमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल पाहुण्यांचे आभार मानणारे पत्र लिहा. सो हा झाला आपला विषय. आता सुरुवात कशी करायची आहे तर पहिल्यांदा येणार आहे आपलं दिनांक. दिनांक टाकायची आहे, जी काय तुमची दिनांक असणार आहे ती. प्रति म्हणजे कोणाला आपण पत्र लिहितोय त्याचं, तो म्हणजे झाला प्रति, आणि आपण जो लिहिणार आहे तो होणार आहे प्रेक्षक. माननीय श्री उत्तम कांबळे आणि त्यांचं नाव आहे उत्तम कांबळे. तर त्यांचं प्रोफेशन काय आहे तर ते संपादक आहेत, कोणते, पनवेल वार्तापत्र. त्याच्यानंतर खाली येणार आहे तर ते कुठे आहे तर नवीन पनवेल. सो हा येणार आहे नवीन पनवेलचा पिनकोड. त्यानंतर आहे सेकंड विषय. म पहिला आपला हा ॲड्रेस झाल्याच्यानंतर दुसरा दुसरा जो आपला आहे तो येणार आहे विषय. सो विषय काय आहे, वार्षिक स्नेहसंमेलनास उपस्थितीबद्दल आभार. म्हणजे तुम्ही आमच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी आला त्यामुळे आम्ही तुमचे आभार मानत आहोत. त्यानंतर येणार आहे माननीय महोदय. आता ते जेंट्स आहेत म्हणून काय येणार आहे महोदय. त्या जर कोणी मॅम असत्या तर इथे काय आलं असतं महोदया. मग पुन्हा काय येणार आहे सप्रेम नमस्कार. त्यानंतर आपल्याला आपलं जे लेटर आहे ते लिहायला सुरुवात करायची आहे. पॅरेग्राफ करायचा आहे आणि मग लिहायचं आहे मी रुद्र भगत, जे काही आपलं नाव आहे ते लिहायचं आहे. मी रुद्र भगत शां शांतिनिकेतन शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने पत्र लिहित आहे. मग मी कोण आहे तर या शाळेचा जो विद्यार्थी प्रतिनिधी म्हणजे या मुलांचा हेड आहे त्या त्या नात्याने मी हे पत्र लिहित आहे. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिल्यामुळे आम्हा सर्वांनाच खूप आनंद झाला. आणि आम्ही जी विनंती केली होती की तुम्ही यावं आमच्या आमच्या कार्यक्रमाला, आम्हाला काही चार शब्द सांगावे असं म्हणून जे आम्ही तुम्हाला विनंती केली होती, पण तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. त्यानंतर आहे सेकंड पॅराग्राफ आहे, आपल्या अमोघ वाग वाणीने व ज्ञानवैभवाने आम्ही सर्व विद्यार्थी भारावून गेलो होतो. अमोघ वाणी म्हणजेच काय, तुम्ही जे चांगले जे काही आमच्या म्हणजे भविष्याचे जे चांगले शब्द सांगितले किंवा ज्ञानवैभव म्हणजे तुमच्याकडे जे काही नॉलेज आहे त्यांनी आम्हाला म्हणजे जे मोटिवेशन मोटिवेशन केलं किंवा जे काही छान गोष्टी सांगितल्या त्याने आम्ही भारावून गेलो, म्हणजेच काय आम्हाला खूप आनंद झाला. आमच्या सॉरी आपल्या भाषणातून आपण केलेले मार्गदर्शन लाख मोलाचे होते. म्हणजे तुम्ही जे तुमच्या भाषणातून विद्यार्थ्यांना जे मोटिवेट केलेलं आहे ते काय आहे तर लाख मोलाचं आहे. त्यापासून आम्ही सर्व विद्यार्थी प्रेरणा तर घेऊच, म्हणजे त्याच्यातून आम्ही प्रेरणा तर घेणारच आहोत, पण आपल्यासारखे समाजसेवा करण्याचे व्रत देखील घेऊ. आणि जसं तुम्ही समाजसेवा करत आहात त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा समाजसेवा करण्याचं व्रत म्हणजेच काय करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांतर्फे मी मनापासून तुमचे आभार मानतो आणि सगळ्या विद्यार्थी शिक्षक यांच्यातर्फे मी तुमचं परत एकदा आभार मानतो. पुढेही आपले मार्गदर्शन मिळावे व लोभ वाढावा ही नम्र विनंती. म्हणजे ह्याच्या पुढे सुद्धा तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावं, आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी, ही आमची नम्र विनंती आहे. त्याच्यानंतर एंडिंगला येणार आहे आपला नम्र, म्हणजे नम्र म्हणजे जर काही चुकलं असेल तर माफ करा वगैरे म्हणून आपण काय बोलतो तर आपला नम्र, जे आपलं नाव आहे ते येणार आहे. त्याच्यानंतर कोण आहोत आपण तर विद्यार्थी प्रतिनिधी. सो असं करून पत्राची, अ, म्हणजे पत्र संपणार आहे. त्यानंतर येणार आहे कंपल्सरी आपल्याला तिकट लावायचं आहे, तिकट किंवा तिकीट. तिकीटमध्ये येणार आहे प्रति म्हणजे ज्यांना आपण पत्र लिहिलेलं आहे त्यांना, तर ते कोण होते? माननीय श्री उत्तम कांबळे. ते कोण होते? मुख्य संपादक होते नवीन पनवेल. त्याच्यानंतर येणार आहे आपलं या साईडला येणार आहे प्रेक्षक, तर प्रेक्षक आहोत रुद्र भगत, विद्यार्थी प्रतिनिधी, शांतिनिकेतन स्कूल पनवेल. अशा प्रकारे तुम्हाला हे लेटर कंप्लीट करायचं आहे. सो कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.